दापोली नगरपंचायत येथं भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात झाला संपन्न. सविस्तर वृत्त. आज सर्वत्रच मुसळधार पावसामध्ये भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन हा अतिशय उत्साहामध्ये मुसळधार वृष्टीच्या साक्षीनं संपन्न झाला. नगरपंचायत दापोली येथे नगराध्यक्ष कृपाताई घाग यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यानंतर दापोलीवासियांना शुभेच्छा देताना कृपाताई घाग यांनी दापोली डासमुक्त करण्यात येण्याचा आम्ही संकल्प केला असून स्वच्छता ही सेवा हा संकल्पही हातात घेतला आहे आणि आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने दोन फॉगिंग मशीन आणि तीन ग्रास कटर मशीनचाही शुभारंभ करण्यात आल्याची माहिती याप्रसंगी दिली. त्याचप्रमाणे ध्वजारोहणानंतर नगरपंचायतीचे इलेक्ट्रिशियन जाफर गिलानी यांना सेवानिवृत्तीबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी शिवसेनेचे नेते भगवान घाडगे, किशोरजी देसाई, विलास शिगवण, राजेंद्र पेटकर, त्याचप्रमाणे दापोली नगरपंचायतीच्या सर्व नगरसेविका आदी मान्यवर उपस्थित होते. दापोली नगरपंचायत येथं ध्वजारोहण सोहळा उत्साहात संपन्न. दापोली डासमुक्त करण्याचा नगराध्यक्षांनी केला संकल्प. विशेष प्रतिनिधी आणि सलीम रखांगेसह Nivedita Fast News, दापोली.